नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी यातील पाठ तिसरा तोडणी या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न, मीराने वसंताला तमस्सोमा ज्योतिर्गमयचा सांगितलेला अर्थ. बघा याचं उत्तर, तमस्सोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून उजेडाकडे असा अर्थ मीराने वसंताला सांगितला. या अर्थाचा उलगडा व्हावा म्हणून पुढे ती म्हणाली, तुला संस्कृतचे वाक्य वाचता आले नाही म्हणजे अंधार, आणि पुढल्या वर्गात जाऊन शिकलास तर उजेड. पुढचा प्रश्न बघूया, वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ. बघा याचं उत्तर, वसंताच्या मनात शिक्षणाची प्रचंड ओढ होती. चिमणीच्या उजेडात मीराला वसंताचे पुस्तक सापडले. तिच्या ओरडण्याने वसंताला शाळेची आठवण झाली. तो कोपीच्या बाहेर येऊन वडिलांना म्हणाला की मला कधी शाळेत पाठवणार? त्याच्या मनात शिक्षणाविषयी सतत उलघाल होत होती. यावरून वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ दिसून येते. पुढचा प्रश्न बघूया. अगं पण दादानंच शिक्षण तोडलं तेव्हा वाचायला तरी कसं येणार? या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ. याचं उत्तर बघूया. दादांना म्हणजेच वसंताच्या वडिलांना ऊस तोडणीच्या कामात वसंत मदतनीस म्हणून हवा होता, म्हणून दादांनी त्याचे शिक्षण थांबवले. त्यामुळे वसंताला वाचन करता येणे शक्य नाही असा या वाक्याचा अर्थ आहे. पुढचा प्रश्न, वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. बघा, या प्रकारचे वाक्य आपण सांगू शकतो जेणेकरून आपल्याला वसंताचे शिक्षणाबद्दलचे प्रेम दर्शवून येते. बघा, या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे, वसंताचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्ये. पहिलं वाक्य आहे, मीराचा आरडाओरडा ऐकून वसंताला शाळेची आठवण झाली. दुसरं, दादा मला शाळेत कवा धाडणार? तिसरं, त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उलघाल होत होती. शंकरच्या बोलण्यानं वसंत उपाशीच झोपला. पुढचं, सडकेवर पडलेल्या कागदावर वसंतची नजर खिळली. तसा वसंतनं कागद उचलून हातात धरला, पण कागदावरच्या संस्कृतमधल्या शब्दाचा उलगडा नीट होत नव्हता. पुढचं वाक्य, ताई मला सडकेवर कागद गवसला, त्यावर काय लिहिलंय बघ. पुढचं वाक्य, अगं पण दादांना शिक्षण तोडलं तेव्हा वाचायला तरी कसं येणार? ताई काही झालं तर मी शिकणारच. म्हणजे ह्या वाक्यांवरून आपल्याला वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दिसून येते. पुढचा प्रश्न बघूया. खालील आकृतीत योग्य शब्द लिहा. बघा, आता या ठिकाणी जसं बैलांचे खाद्य होते, तर बैलांचे खाद्य कोणते? तर पाचुंद्यातील सरमड. आणि दुसरं होतं शंकूच्या आकाराची झोपडी, तर हिलाच म्हटलं गेलं आहे कोपी.
पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, तुम्हाला कथेतील कोणते पात्र सर्वात जास्त आवडले? सकारण सांगा. आता या प्रश्नाचे उत्तर आपण आपल्या मनाने लिहायचे आहे. म्हणजे जर तुम्हाला वसंताचे पात्र आवडले असेल तर तुम्ही वसंताबद्दल लिहू शकता, मीराचे पात्र आवडले असेल तर मीराबद्दल लिहू शकता. अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर आपण आपल्या मनाने लिहायचे आणि ते पात्र का आवडले त्याबद्दलचे कारणसुद्धा तुम्हाला स्पष्ट करायचे आहे. बघा, आता या प्रकारे मी उत्तर मांडलेले आहे. कथेतील वसंताची ताई मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. मीराचे शिक्षण आठवीपर्यंतच झाले होते, परंतु ती हुशार होती. संस्कृतच्या वाचनाचा तिने बरोबर अर्थ सांगितला. मीरा आईवडिलांना ऊस तोडणीच्या कामात मनोभावे मदत करीत होती, परंतु विशेष म्हणजे वसंताने पुढे शिकावे अशी प्रेरणा तिने वसंताला दिली. त्यामुळे मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न पाच, खालील आकृती पूर्ण करा. मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाडा सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय काय केले? बघा, आता ही जी पात्र दिलेली आहे, मीरा, वसंत, इतर बायका यांनी काय काय मदत केली मैदानामध्ये गाड्या आल्यानंतर ते आपल्याला बघायचं आहे. बघा, आता या प्रकारे आपण मांडू शकतो. मीरा आणि वसंत यांनी काय केलं तर मीरा आणि वसंतने झिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. दुसरं, इतर बायकांनी काय केलं तर इतर बायकांनी गाडीजवळ चुली पेटवल्या. तिसरं, दामू दामूने आपले बैल नदीवरून पाणी पाजून आणले. आणि चौथं, तारा ताराने भाकरी थापून तव्यावर पिठले टाकले. पुढचा प्रश्न बघूया. गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. आता बघा, या ठिकाणी पहिलं जे दिलेलं आहे या ठिकाणी चार शब्द दिलेले आहे. यापैकी योग्य शब्द शोधून तुम्हाला जो गटात बसत नाही तो शब्द तुम्हाला शोधून लिहायचा आहे. जसं या ठिकाणी पहिलं दिले आहे श्रीमंत, धनवान, गरीब आणि लखपती. आता या ठिकाणी श्रीमंत, धनवान आणि लखपती या तीन शब्दांचा अर्थ एकच आहे, परंतु गरीब या शब्द वेगळा आहे गट किंवा तो गटात शब्द न बसणारा आहे. म्हणून या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे गरीब. दुसरं, रात्र, निशा, प्रभात, यामिनी. बघा, आता या ठिकाणी रात्र, निशा हे जे शब्द आहे या ठिकाणी हे शब्द सारखे अर्थ दर्शवतात. या ठिकाणी हा जो शब्द आहे प्रभात, प्रभात म्हणजे सकाळ, म्हणजे हा शब्द वेगळा आहे. म्हणजे रात्र, निशा आणि यामिनी हे जे शब्द आहे हे शब्द समान अर्थाचे आहेत, परंतु प्रभात हा अर्थ शब्द वेगळ्या अर्थाचा आहे. पुढचं, अशिक्षित, निरक्षर, अंगठा बहादर आणि शिक्षित. बघा, आता या ठिकाणी अशिक्षित, निरक्षर, अंगठा बहादर हे शब्द एकाच अर्थाचे आहेत, परंतु शिक्षित हा शब्द जो आहे तो वेगळा आहे किंवा त्याचा अर्थ वेगळा आहे, म्हणून तो शब्द गटात न बसणार आहे. म्हणून याचं उत्तर आहे शिक्षित.
पुढचं, गवसणे, मिळणे, हरवणे आणि सापडणे. या ठिकाणी बघा, गवसणे, मिळणे आणि सापडणे हे तीन शब्द जे आहे हे समान अर्थाचे आहेत, परंतु हरवणे हा जो शब्द आहे याचा अर्थ वेगळा आहे. म्हणून हरवणे हा शब्द गटात न बसणारा शब्द आहे, म्हणून याचं उत्तर आहे हरवणे. पुढचा प्रश्न बघूया. कंसात दिलेल्या वाक्प्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिहा. आता या ठिकाणी कंसामध्ये काही वाक्य प्रक वाक्प्रचार दिलेले आहेत. मग आता या वाक्य प्रक वाक्प्रचारांचा आपल्याला वाक्यांमध्ये उपयोग करायचा आहे. बघा, या प्रकारे आपण लिहू शकतो. पहिला आहे आबाड झाली. बघा, वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यांमुळे केशवच्या शिक्षणाची आबाड झाली. म्हणजे या ठिकाणी कंसामध्ये हा जो वाक्प्रचार दिलेला होता आबाड होणे, या ठिकाणी आपण वाक्य जेव्हा बनवलं तेव्हा वाक्यामध्ये योग्य रूपामध्ये त्याच्या बदल करून ते लिहिलं. म्हणजे या ठिकाणी वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यांमुळे केशवच्या शिक्षणाची आबाड झाली, या प्रकारे आपण ते मांडलेलं आहे. दुसरं, गावाहून आजीला गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या आनंदाला पारावार उरला नाही. पुढचं, सिमरन आईला घरातल्या कामांसाठी हातभार लावते. पुढचं, रस्त्यावर जोरजोराने भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा हक हबकून गेली. या प्रकारे आपण ते वाक्य ते वाक्प्रचारांचा वापर करून लिहू शकतो. पुढचा प्रश्न बघूया. खालील शब्दांना पर हा एकच शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात, ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्दसंपत्तीचा अभ्यास करा, त्याचप्रमाणे वेगवेगळे शब्द तयार करा. बघा आता या प्रकारे बघा, पर पर म्हणजे काय, पर आणि प्रांत. या ठिकाणी बघा पर प्रांत या प्रकारे आपण शब्द बनवलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पर हा शब्द जोडून आपण नवीन शब्द तयार केला. बघा या ठिकाणी पहिला शब्द बनलेला आहे परप्रांत किंवा दुसरा शब्द परभाषा, तिसरा शब्द परदेश, पुढचा शब्द परग्रह आणि पुढचा शब्द आहे पर. म्हणजे या ठिकाणी आपण या ठिकाणी परराष्ट्र, परदेश या प्रकारे आपण शब्द परशब्द जोडून लिहू शकतो. पुढचा प्रश्न बघूया. खालील शब्दात लपलेला अर्थ शोधून लिहा. आता पहिला शब्द दिलेला आहे तांबडं फुटलं. आता या तांबडं फुटलेल्याचा अर्थ आहे पहाट झाली. पुढचं गाडी रुळावर आली, याचा अर्थ आहे पुन्हा सुरळीत झाले. तिसरं अंधाराकडून उजेडाकडे, याचा अर्थ आहे अज्ञानाकडून ज्ञानाकडे. पुढचं चूल शिलगावली, याचा अर्थ आहे चूल पेटवली.
पुढचा प्रश्न बघूया. खालील वाक्य प्रमाण भाषेत लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, पहिलं वाक्य दिलेलं आहे, पोरा मले तरी कुठं वाचता येतंय. आता हे जे वाक्य दिलेलं आहे हे त्यांच्या भाषेमध्ये आहे. आता हे वाक्य आपल्याला आपल्या प्रमाण भाषेमध्ये मांडायचं आहे, म्हणून याचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पोरा मला तरी कुठं वाचता येतंय. हे झालं प्रमाण भाषेत वाक्य. दुसरं, अव समदी लेकरं साडला गेली आन तुपलं. आता ही वाक्य आपल्याला प्रमाण भाषेत या प्रकारे मांडता येणार, अगं सगळी मुले शाळेत गेली आणि तुझं. तिसरं वाक्य, आता तुम्ही समधीच म्हणत्यात तर म्या तरी कशाला आडवा येऊ. आता याचं उत्तर बघूया. आता तुम्ही सगळेच म्हणताय तर मी तरी कशाला आडवा येऊ. पुढचं, आता मी शाळेला येणार. हे जे वाक्य आहे याची प्रमाण भाषेत वाक्य या प्रकारे मांडू शकतो, आता मी शाळेत येणार. पुढचा प्रश्न बघूया. खालील विषयासंदर्भात तुमच्या मनातील भावना व्यक्त करा. बघा आता या ठिकाणी ही जी आकृती दिलेली आहे या ठिकाणी शाळेतील पहिला दिवस. आता या ठिकाणी तुम्ही सुद्धा जून महिना सुरू झाला, पंधरा तारखेला तुमची शाळा उघडली तेव्हा तुम्ही शाळेत गेला, तो तुमचा शाळेचा पहिला दिवस होता. मग या ठिकाणी तुम्हाला काय काय बघायला मिळालं? शाळेची इमारत बघायला मिळाली, नवीन पुस्तकाचा सुगंध मिळाला, नवीन मित्र मिळाले, वर्ग शिक्षक होते, तुम्हाला खूप आनंद झाला. मग हे सगळे महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही तुमच्या मनातील भावना व्यक्त करायच्या आहे. बघा या प्रकारे आपण व्यक्त करू शकतो. बघा, शाळेचा पहिला दिवस, मे महिन्याची सुट्टी संपत आली. मी नवीन वह्या, पुस्तके व नवीन गणवेश घेतला. छानसे नवीन दप्तर घेतले. शाळेच्या पहिल्याच दिवशी मी लवकर उठलो. पटापट तयारी करून नवीन गणवेश घालून एटीत निघालो. आदर्श विद्या मंदिर हे माझ्या शाळेचे नाव. माझी शाळा दुमजली आहे. शाळेच्या भोवती मोकळी जागा आहे. एक सुंदर बाग आहे. मैदानात आम्ही खेळतो व कवायती करतो. आमच्या शाळेतील सर्व वर्गखोल्या मोठ्या आहेत. वर्गात भरपूर हवा व प्रकाश खेळत असतो. माझ्या शाळेत ग्रंथालय आहे, तसेच एक प्रयोगशाळा आहे. आम्ही सर्वजण वेळेच्या आधी शाळेत पोहोचलो. काही जुने मित्र व काही नवीन मित्र भेटले. शाळेच्या पहिल्या दिवशी आमचे सगळे तास झाले. नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकांचा सुगंध आम्ही अनुभवला. आमचे सर्व शिक्षक चांगले आहेत. ते छान शिकवतात व आम्हाला प्रेरणा देतात.
शाळेच्या पहिल्या दिवशी मधली सुट्टीही मजेत गेली. सगळ्यांनी डबे एकत्र खाल्ले. आम्ही खूप गप्पा मारल्या. असा माझ्या शाळेतील पहिला दिवस खूप आनंदात गेला. अशा प्रकारे या ठिकाणी हे मी माझ्या मनाने लिहिलेलं आहे. त्याच प्रकारे तुम्ही नवीन वाक्यसुद्धा तिच्यामध्ये लिहू शकतात. अशा प्रकारे आज आपण तोडणी या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.